हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर 6, 6:15 झाले आणि मी आत्ताच व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर मी आत्ता पापड वगैरे वाळत टाकले. आई आणि जयाताई स्वयंपाकाला लागल्या आहे. त्या दोघे आज मस्त स्वयंपाक करताय. तर आज आहे ना प्रदोष आहे, तर जयाताई आणि आई आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाक करताय. आज मी काही स्वयंपाकाला हात लावलेला नाही आहे आणि <laughs> लागणार पण नाही आज स्वयंपाकाला हात, कारण की ना मिस्टर आणि मी बाहेर कार्यक्रमासाठी चाललो आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर पाऊस होता आज दिवसभर थोडासा. मध्ये घरात TV चालू ना, त्यामुळे मी बाहेरच शूट घेतलंय. ताई मस्त इकडे पुरण शिजवत आहे. आज जयाताईंना पुरणची पोळी खाऊशी वाटली होती. सार बीर मस्त आईंनी टाकला का तुम्ही?
आईनीच टाकलंय सगळं, आईनीच केलंय, मी काही केलं नाहीये.
आज जयात आणि आई मिळून दोघे मिळून स्वयंपाक करताय. भात पण झालाय, पोळ्याचं पीठ पण भिजवलंय आईंनी इकडे.
आज सगळा स्वयंपाक माझ्या आईनेच बनवलाय. मी फक्त थोडा वेळ लक्ष द्यायला उभी आहे, बाकी काहीच नाही.
जयाताई आईंच्या हाताखाली ना मदत करताय. तर आज आहे ना सुवर्णाताईंना, भाऊन त्यांना सगळ्यांना जेवण करायला बोलवलंय आईंनी, कारण की त्या दिवशी सगळ्यांच्या तुमच्या कमेंट होत्या की तुम्ही सुवर्णाताईंना बोलवलं नाही. तर म्हटलं मग आईच बोलल्या की आज त्यांना बोलू. मग म्हटलं चला आज त्या पण येणार आहे जेवण करण्यासाठी. तर त्या आहे ना लोणचं करताय वाटतं, त्यांना कॉल केला होता आईंनी. तर लोणचं करताय आणि जयाताई इकडे पुरण शिजवताय. खूप छान सार केलेला होता आईंनी. तर साराचा वास आहे ना सगळ्या घरामध्ये सुटलेला होता. तर असं वाटत होतं की लगेच जेवून घ्यावं. सुवर्णाताईं ते जेवण करण्यासाठी येणार होते, पण त्याच्या पुढचा व्हिडिओ मी नाही घेऊ शकले, कारण की कार्यक्रमानिमित्त आम्हाला दोघांना पण बाहेर यावं लागलं. त्यामुळे मग आम्ही घरी नव्हतो. याच्या पुढचा व्हिडिओ तुम्ही सुवर्णाताईंच्या व्हिडिओमध्ये बघितलेलाच असेल. तर मिस्टर आणि मी आणि अंशू आम्ही आलेलो आहे कार्यक्रमासाठी. आम्ही एंगेजमेंटच्या कार्यक्रमासाठी आलेलो होतो. तर पूजा वगैरे झालेली होती आणि इकडे अंगठी घालण्याचा कार्यक्रम चालू होता. तर मी थोडीशी मागेच बसलेली होती, कारण की गर्दी खूप झालेली होती. आणि अंकिता वहिनी पण आलेल्या होत्या. अंकिता वहिनी मी सोबतच बसलेलो होतो आणि अंशूला खूप झोप आलेली होती. <laughs> तर स्कूलमधून आल्यावर काही झोपली नव्हती ना, त्यामुळे. आणि पूजाच्या भावाचा साखरपुडा होता, सख्या चुलत भावाचा, तर तीही होती. तर तीही भेटली नंतर मला. नंतर आम्ही सगळे जेवण करण्यासाठी गेलो. पण बसलाय जेवायला. बोलवा सगळ्यांना, तुमच्या भाचीचा साखरपुडा.
एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे.
हां.
सगळ्यांनी जेवायला या. कशी जेवतीये?
आज राणीताईंना भेटायला आलोय. <laughs> त्यांची चालली आवरासावर.
काय मस्त देवघर पण छान आहे.
त्यांचं घर बघायला आलो होतो आम्ही.
देवघर छान आहे ग, भरपूर मोठं आहे.
देवघर पण मस्त आहे.
कुठे गेली ग? गेली का ती? पिरॅमिड वगैरे ठेवले.
राणीताई, एवढे पारितोषिक कोणाचे हो? बक्षीस. त्यांनी ना घरामध्ये छान असं डेकोरेशन केलेलं आहे.
पण किती सुंदर आहे पाय ना.
जया ताईंना जास्त आवडतं मांजरे.
मला मांजर लय आवडते बाई. पाय ना किती कापसावाणी ती, असं वाटतं नकलीच आहे काय. आंघोळ बिंघोळ घालते का गेला?
आजच घातली सकाळी, रविवारी राहतेच तिला आंघोळ.
हे राणीताई, तुम्हाला एवढं आवरायला वेळ कसा काय भेटतो?
आवडते बाई, आता काय करते?
तर राणीताई ह्या माझ्या आहे ना ननंदबाई आहेत, मावस ननंदबाई आहे. तर त्यांनी ना खूप छान मांजरीचं पिल्लू आहे त्यांच्याकडे. तर आम्ही त्यांच्याकडे थोडंसं काम होतं आमचं, तर त्यानिमित्त गेलो होतो. अभ्यास चालू आहे का?
ते बोकड्याची पण नाही काय आहे तिकडे चल.
काय चालला अभ्यास?
अभ्यास चालू आहे तुमचा?
तिचं पाय अक्षर किती छान आहे.
बाई अक्षर पाय आणि इकडे
हा पाहिलं बाई, राहते मी पाहते.
खूप छान ड्रॉइंग केली आहे, पण अजून थोडीशी कंप्लीट व्हायची बाकी आहे.
हुशार आहे पण बाई खरंच. माझ्या व्याजांचंच घर काय.
ह्या पण तुम्ही केलेलं आहे का?
हो, छान आहे, मस्त केलंय सगळं.
छान केलं आहे हो, मस्त आहे.
मांजरच सगळ्यात छान आहे.
राणीताईंनी आमच्यासाठी छान असा चहा केला आणि त्यांची ना एंट्री बघा किती सुंदर आहे दरवाजाची. मध्ये घरात येताना आहे ना खूप छान एंट्री. तुळस छान आहे.
पाऊस येत होता. भरपूर स्पेस आहे का मस्त.
हा, इकडं ते महादेवाचं हे केलेलं.
काय ना किती मोकळं आहे.
आमच्या आईंना तुमचं महादेवाचं खूप आवडेल बरं का.
काय करायचं माहिती का? ऐक ना, थोडं मेथीचं बी टाकायचं.
नाही ना, त्यांना यायचं होतं आत्ता. तर आत्ताच आम्ही ना मार्केटमध्ये गेलो होतो, तिकडनं आलोय आणि स्वयंपाकाला लागलोय. जयाताई आहे ना इकडे उद्याच्या मुलांच्या टिफिनची तयारी करताय. तर इडली न्यायची सगळ्यांना ना, तर तिघांना पण, त्यामुळे मग त्या इकडे ना इडलीचे दळून ठेवताय आता. आणि मी इकडे वांग्याची भाजी भात, आता मी पण स्वयंपाक करते आणि त्यांचं पण चाललं इकडे दळायचं काम. तर आता स्वयंपाक काही दाखवत नाहीये कारण की उशीर झालाय ऑलरेडी. तर चला आता. तर आज आईने ना मस्त चटण्या तयार केलेल्या होत्या, कारण की कुरिअर द्यायचं होतं ना. तर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर वर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. पापड पण चालू आहे, चटण्या पण चालू आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी ना वर दिलेल्या नंबरवर मेसेज केला तरी चालेल. पापड आहे ना आम्ही थोडेसे उन्हामध्ये सुकवूनच देतो, त्यामुळे बुरा वगैरे काही येत नाही. पाऊस आलाय, पाऊस पाऊस. <laughs> चला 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 चला. बापरे, अंशूचा तर काल कान दुखत होता आणि एवढ्या पावसात पळा पळा पळा. काय गे एवढ्या पावसात? हा कुठं कुठं ओली झाली, चल तोंड पुसून घे, चल पटकन. हाय हॅलो गुड इव्हिनिंग, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसाचा मिळून येतोय. तर आज मस्त बाहेर आहे ना वातावरण छान असा पाऊस पडतोय. हा अंशू पावसात भिजून आली आहे आणि मला आहे ना आता स्वयंपाकाला लागायचंय. शूचा पसारा बघितला का किती पडलेला आहे इकडे?
मम्मी मला वापस दे ना.
हा? शूचा पसारा पडलेला आहे इकडे, कारण की तो आहे ना अभ्यास करत होता, गेलाय उठून. आणि आजचा मेनू मसाले भात, गुळाचा शिरा आणि त्यानंतर मला पापडाचं पीठ पण मळायचं आहे. आज जरा नरम आहे, बरं नाही वाटलं का अजून? सकाळी हॉस्पिटलला जाऊन आलाय पण त्यांना काही अजून बरं वाटत नाहीये, पोट दुखतंय त्यांचं. तर आता मी इकडे चाकू पडला. तर आता मी इकडे लागली स्वयंपाकाला. तर तुम्हाला मी सांगितलंच आज काय मेनू येते. तर आजचा मेनू मसाले भात आणि गुळाचा शिरा. तर मसाले भात ना करून घेते, कारण की मग परत उशीर होऊन जातो ना. कोण आलं का बाबड्या? गेट वाजलं.
कोणीच नाही.
मी ना इकडे मसाले भातासाठी कांदा चिरून घेतलेला होता ना, तर तो आता फ्राय करण्यासाठी टाकलेला आहे. आणि आत्ता आहे ना तो थोडासा लालसर होईपर्यंत मी परतणार आहे. मसाले भाताची मी तुम्हाला आज आहे ना थोडीशी थोडक्यात रेसिपी दाखवते. तर कढीपत्ता पण टाकलेला होता मी तेलामध्ये. आणि इकडे ना 2-3 हिरवी मिरच, खोबरं आणि कोथिंबीर या सगळ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. ते वाटण पण आहे ना कांदा जेव्हा थोडासा लाल होतो ना त्यामध्ये टाकायचं आणि परतत राहायचं. तर छान असं थोडंसं परतून द्यायचं आणि त्याला थोडंसं तेल सुटूपर्यंत थोडंसं परतायचं. त्यानंतर थोडीशी जिरे आणि लाल आपला काळा मसाला टाकायचा, लाल तिखट नाही टाकायचं. मसाले भाताला लाल तिखट नाही टाकते आम्ही. तर काळा मसाला आणि हळद पावडर ते पण टाकून घ्यायचं त्यामध्ये आणि थोडंसं अजून परतून घ्यायचा मसाला. आता तुम्हाला दिसत असेल मसाल्याला छान कलर आला होता. त्यामध्ये ना मी उसळ आणि बटाटे टाकलेले, तर ते सांगायचं विसरले मी तुम्हाला. आणि नंतर आहे ना मी शेंगदाणे पण टाकले मसाले भातात. तर शेंगदाणे थोडेसे जास्त वापरले, कारण की ना मुलांना आणि मिस्टरांना पण ना भातातले शेंगदाणे आवडतात, त्यामुळे मग शेंगदाणे ना आमच्या मसाले भातात थोडे जास्तच असतात. तर ते पण छान परतून घेतलं आणि त्यानंतर आहे ना पाणी टाकलं. तर तुम्ही गरम पाणी पण वापरू शकता, ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही वापरू शकता. तर भाताला तुम्ही पाहू शकता किती छान तरंग आली होती. तर मीठ ना अंदाजानुसार आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
मला आहे ना चमच्याचा अंदाज काही कळत नाही, मला आहे ना हातानेच मीठ टाकायची सवय झालेली, त्यामुळे मग मी हातानेच मीठ टाकलेलं आहे. आणि इकडे मी तांदूळ पण घेतले होते आणि आता उकळी पण फुटायला लागलेली होती. तर मी आता तांदूळ धुवून घेते, थोडेसे निसून घेतले. संध्याताईंनी दिलेले आहे आम्हाला तांदूळ ना, तर त्यांचा तांदळाचा भात खूप छान लागतो. त्यांचे घरचे तांदूळ आहेत ना, तर खूप छान मसाले भात होतो त्याचा आणि सगळ्यांना पण आवडतो. आता आहे ना मी इकडे ना मसाले भात झाला आहे आणि गुळाचा शिरा करून घेते. तर त्याच्यासाठी ना गुळाचे थोडेसे सुरीनीचे असे काप करून घेतले आणि पाणी ठेवलं होतं उकळण्यासाठी, तर पाणी झालेलं आहे. तर गुळ चांगला असा उकळून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. तर पाणी थोडंसं जास्त होईल असं मला वाटतंय, त्यामुळे ना मी थोडंसं काढून घेते, कारण की गरम पाणी आपण टाकू शकतो, पण नंतर गुळाचं पाणी जास्त झालं तर टाकू नाही शकत. कारण की गुळाचा शिरा आहे ना सगळ्यांना, दादांना, मला आवडतो, आईंना नाही आवडत. <laughs> आई आणि अंशूला, अंशू पण खाती, शिव आणि आई, मिस्टर ह्या तिघांना नाही आवडत. इकडे ना आपलं गुळाचं पाणी तयार होईल. तर गुळाचं पाणी ना आपलं उकळलंय, तर गॅस बारीक करून आहे ना गाळून घ्यायचं, कारण की ना गुळामध्ये ना कचरा वगैरे असतं, त्यामुळे पाणी ना थोडंसं गाळूनच घ्यायचं. कढई ना धुवून परत थोडीशी तापत ठेवणार आहे, कारण की रवा आपल्याला भाजायचा आहे ना. तर गुळाचं पाणी उकळवलं होतं ना, कढई आहे ना थोडीशी धुवून घेतली, कारण की ते म्हणणे मग अजून धूर झाला असता कढईचा ना, स्टीलची कढई लवकर तापते त्यामुळं. आणि आता आहे ना मी इकडे त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकते, कारण की ना गुळाचा रवा तुपामध्ये भाजती नाही, तेलामध्येच भाजतात, त्यामुळे ना तेल टाकून घेतलंय. गॅस थोडासा बारीक करते.
गॅस आहे ना मी जरा थोडासा पुढेच घेतलाय, कारण की एवढं मागे काही हलवता येत नाही ना त्यामुळे. आणि रवा आहे ना छान असा तेल टाकून छान थोडासा असा गुलाबी गुलाबी कलरवर भाजून घ्यायचा आहे. आणि जास्त तेल नाही वापरायचं तेलाच्या रव्याला, कारण की ना मग रवा आहे ना वास मारतो तेलाचा, तेलकट तेलकट. नॉर्मल तेल टाकायचं म्हणजे ना रवा खायला पण छान लागतो, वास पण नाही मारत. कारण की तेल जर जास्त टाकलं ना आपण तर लगेच वास मारतो तो. त्यामुळे मिस्टर अंशू गेले ताई आत्तूकडे, अरुण आत्तूकडे, जया ताई पण आज तिकडेच थांबणार आहे. त्या दुपारी गेल्या होत्या ना, तर त्या तिकडे जेवण करणार आहे आणि थांबणार पण आहे तिथेच वाटतं. त्यांना मी आता कॉल केला होता ना, तेव्हा बोलल्या की मी आज तिकडेच थांबणार आहे. मिस्टर अंशू येणार आहे आणि आईंना काही बरं नाही आहे, त्याच्यामुळे आई काही जेवण करणार नाही आहे. मी त्यांना बोलते खिचडी भात टाकू का, पण त्या काहीच खायचं नाही म्हणताय. आणि ना स्टीलच्या कढईमध्ये ना रवा पटकन लाल होतो, त्यामुळे ना कंटिन्यू हलवायचा. ॲल्युमिनियमची कढई असेल तर चांगलंच आहे तुमच्याकडे, पण स्टीलची कढई असेल ना तर पटकन कोणतीही वस्तू लगेच लागते स्टीलच्या कढईमध्ये.
इकडे ना शिरा आणि मसाले भात आहे ना तयार झालेला होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.